नमस्कार मित्रांनो, प्रश्न असा आहे की रात्री नाईट शिफ्ट करणाऱ्या लोकांनी काय खावे, त्यांनी हेल्थवरती कसे लक्ष दिले पाहिजे? रात्रीच्या शिफ्टमध्ये काम केल्याने तुमचे नैसर्गिक झोपेचे चक्र बदलू शकते आणि तुमच्या चयापचयावरती याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे काळजीपूर्वक व्यवस्थापन न केल्यास आरोग्य समस्या उद्भवू शकतात. सर्वात पहिला तुम्ही झोपेला प्राधान्य द्या. सहसा 7 ते 8 तास तुम्ही गुणवत्तापूर्ण झोपेवरती लक्ष ठेवा, अगदी तुमच्या सुट्टीच्या दिवशी सुद्धा. तुमच्या बेडरूममध्ये अंधार असावा, शांत, थंड आणि आरामदायी असल्याची खात्री करा. ब्लॅकआउट पडदे किंवा इयर प्लगचा वापर करा. शांतता हवी अशा ठिकाणी मध्ये मध्ये आधी तुम्हाला झोपेतून तुम्ही जागे न होण्यासाठी. झोपण्यापूर्वी आरामदायी दिनचर्या विकसित करा, जसं की गरम पाण्याने आंघोळ करू शकता, पुस्तक वाचू शकता किंवा एखादं तुम्हाला आवडणारे संगीत सुद्धा तुम्ही ऐकू शकता. आता खाण्यामध्ये तुम्ही संपूर्ण धान्य किंवा फळे असतील, भाज्या असतील किंवा चांगले प्रथिने यावरती लक्ष केंद्रित करा. प्रक्रिया केलेले पदार्थ, साखरयुक्त पेय असतील, जास्त कॅफिन टाळा, विशेषतः झोपण्याच्या वेळेच्या आधी. दिवसभर तुम्ही भरपूर पाणी प्यायला पाहिजे. तुम्ही थकलेले किंवा भूक लागलेली असेल तेव्हा अनहेल्दी पर्याय टाळण्यासाठी तुमच्या जेवणाची आणि स्नॅकची योजना करा. त्यामध्ये काय करू शकता तुम्ही की घरून डबे घेऊन जाऊ शकता. तणाव व्यवस्थापित करा, निरोगी मार्ग शोधा, जसं की योग असेल, ध्यान किंवा निसर्गात वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. झोपण्यापूर्वी अल्कोहोल टाळा, कारण यामुळे झोपेमध्ये व्यत्यय येऊ शकतो. कॅफिनचे सेवन मर्यादित करा, विशेषतः दुपारनंतर, कारण की झोपेमध्ये व्यत्यय आणू शकते कॅफिन. उठायच्या वेळेत नैसर्गिक सूर्यप्रकाशाचा थोडासा संपर्क साधण्याचा प्रयत्न करा. हे तुमच्या शरीराचे सर्केडियन लयचे नियमन करण्यास मदत करेल. मित्र आणि कुटुंबियासोबत संवाद साधण्यासाठी वेळ काढा, जरी ती केवळ आभासी गप्पा असले तरी चालेल. त्यांच्याशी कनेक्ट राहा, जेणेकरून तुमचा मूड हा चांगला सुधारू शकतो. लक्षात ठेवा, तुमच्यासाठी सर्वोत्तम काय आहे ते शोधणे महत्वाचे आहे. वेगवेगळ्या रणनीती वापरून प्रयोग करा आणि एक नित्यक्रम शोधा ज्याला तुम्ही चिटकून राहू शकता. रात्रीच्या शिफ्टच्या वेळापत्रकात जुळवून घेण्यासाठी वेळ आणि मेहनत घ्यावी लागते, परंतु तुमच्या आरोग्याला प्राधान्य देणे हे सर्वात महत्वाचे आहे. मित्रांनो, तुम्हाला एखादा पेड डाएट किंवा वर्कआउट प्लॅन हवा असेल किंवा तुमच्या नाईट शिफ्टनुसार तुम्हाला तुम्ही व्यायाम कसे केले पाहिजे किंवा तुमचं स्केड्यूल कसं आखलं पाहिजे हे जर माहिती हवी असेल तर मला हा सेपरेट मेसेज करा. धन्यवाद.